मुंबई कुणाची ? गुजरातची की महाराष्ट्राची? नाही म्हणजे आज नाही तर 1950च्या दशकात हा प्रश्न अख्ख्या भारतात उपस्थित झाला होता. काही बुद्धिजीवी म्हणत होते की मुंबई एकतर गुजरातची होईल, नाहीतर ती स्वतंत्र राहील. काँग्रेसचे काही नेते तर असेही म्हणाले होते की सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला देणार नाही, पुढच्या 5000 वर्षांनी मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. मराठी माणूस तरीही झटत होता. अनेक मराठी राजकीय नेते, विचारवंत, साहित्यिक, शाहीर सगळेच रस्त्यावर उतरले होते. पण मराठी माणसाला दाबलं जात होतं, त्याच्यावर थेट गोळीबार केला जात होता. पण याच वेळी एक असा मराठी माणूस पुढे आला ज्याने अख्खं चित्र पालटलं. त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध केलं की मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे. ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचं संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं योगदान अफाट आहे. मुंबई महाराष्ट्राची आणि मराठी माणसाचीच हे त्यांनी कशा प्रकारे सिद्ध केलं जाणून घेऊया. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत SM Joshi, comrade Dange, Senapati Bapat, Acharya Atre, Keshavrao Jedhe, Uddhavrao Patil, Narayan Gore, Prabodhankar Thackeray, Annabhau Sathe, Amar Shaikh अशी अनेक मराठी व्यक्तिमत्व पुढे आले होते. कोणी राजकीय पद्धतीने मुंबईसह महाराष्ट्र निर्मितीसाठी झटत होता, तर कोणी गावखेड्यांमध्ये शाहिरी करून. सरकारवर इतका प्रेशर होता की त्यांनी मराठी आंदोलकांवर गोळीबार सुद्धा केला होता, ज्यामध्ये अनेक जणांना हुतात्म्य आलं. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांनी बाबासाहेबांची त्यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी भेट घेतली आणि या लढ्यासाठी त्यांचं आणि त्यांच्या अनुयायांचं सहकार्य मागितलं. यावेळेला बाबासाहेबांनी सुद्धा माझा शेड्यूल कास्ट फेडरेशन संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पाठीशी जिब्राल्टरच्या खडकासारखा उभा राहील असं सांगितलं होतं. आता मुंबई मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करणं त्यावेळी महत्त्वाचं होतं. आणि याच वेळी पुढे आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खुद्द बाबासाहेबांचं पुस्तकांचं घर त्यावेळी मुंबईच्या दादर भागात होतं. त्यामुळे एकंदरीत मुंबई, महाराष्ट्र आणि मराठी माणूस याविषयी त्यांना आपुलकी होती. बाबासाहेबांचा लढा इतका जबर ठरला होता की पुढे मुंबईतील राजगृह हे संयुक्त महाराष्ट्र समितीच्या बैठकांचं केंद्रच बनलं. बाबासाहेबांनी 1948, 1953 आणि 1955 साली या महत्त्वाच्या विषयांवर संशोधनपर लेखन केलंच होतं. त्यांनी 14 ऑक्टोबर 1948 रोजी धार कमिशनला मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र राज्य असावं या मागणीला पाठिंबा देणारं निवेदन दिलं होतं. या निवेदनात मुंबई हा महाराष्ट्राचाच अविभाज्य भाग कसा आहे हे त्यांनी मांडलं होतं. ते लेख इतके बिनतोड होते की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं स्वप्न बघणाऱ्या, मुंबईला स्वतंत्र राज्य बनवा असं म्हणणाऱ्या मंडळींची बोलतीच बंद झाली. मुंबईतले व्यापार, उद्योग आणि आर्थिक सगळ्याच गोष्टी त्यावेळी गुजरात्यांच्या ताब्यात होत्या. त्यामुळे एकतर मुंबई गुजरातची होईल, नाहीतर ती ना महाराष्ट्राची ना गुजरातची, ती स्वतंत्रच हवी असा अनेक जण दावा करत होते. आपल्या तर्कशुद्ध युक्तिवादाने हा दावा बाबासाहेबांनी कसा खोडून काढला ते बघूयात.
बाबासाहेबांनी त्यांच्यासमोर 9 प्रश्न मांडले. पहिला, मुंबई कधीच महाराष्ट्रात नव्हती या गोष्टीला पुरावा काय आहे? दुसरा, मुंबई मराठा साम्राज्याचा हिस्सा नव्हती असं कोणत्या आधारावर तुम्ही म्हणू शकता? तिसरा, मराठी भाषिकांची लोकसंख्या मुंबईत सर्वाधिक नव्हती असं कोणत्या आधारावर म्हणता येईल? चौथा, गुजराती हे मुंबईचे मूळचे रहिवासी आहेत की गुजरातचे? पाचवा, मुंबई हे व्यापारी बेट असल्यामुळे ते एकट्या महाराष्ट्राचं नाही तर ते संपूर्ण भारताचं आहे या म्हणण्यात कितपत तथ्य आहे? सहावा, मुंबईचा व्यापार गुजरात्यांनी उभा केलाय, मराठी लोक हे फक्त हमाल आणि कारकून आहेत असं म्हणून मुंबईला महाराष्ट्रात घालू नये हा दावा कितपत टिकाऊ आहे? सातवा, मुंबईच्या कमाईवर नफ्यावर जगता यावं, आयतं खाता यावं यासाठी गुजरात मुंबईवर दावा करतोय हे खरं आहे का? आठवा, बहुभाषिक राज्य चांगलं असतं कारण तिथे अल्पसंख्याक भाषिकांना अभय असतं, हे बरोबर आहे का? नववा, राज्यांची पुनर्रचना रॅशनल असावी, नॅशनल नको, हा दावा योग्य आहे का? आणि महत्वाचं म्हणजे याची उत्तर देताना बाबासाहेबांनी इतिहास आणि भूगोल असे दोन्ही पुरावे समोर ठेवले होते. म्हणजे अगदी सातवाहन, चालुक्य आणि शिलाहार काळापासूनच ऐतिहासिक पुरावे सांगतात की गुजरातवर मराठ्यांनी राज्य केलं, गुजरात्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं नाही. अरबी समुद्रालगतचा भूगोल सांगतो की मुंबई महाराष्ट्राला जोडून आहे, गुजरातला नाही. बाबासाहेब पुढे म्हणाले की 1941च्या जनगणनेनुसार मुंबईत मराठी भाषिकांची लोकसंख्या 51% होती. ब्रिटिशांचं राज्य आल्यापासून साऱ्या भारतातून लोक इथे मुंबईत रोजगार, व्यापार, उद्यम यासाठी आले, इथेच वसले. त्यांचं मराठी माणसांनी स्वागत केलं, हा त्यांचा गुन्हा झाला काय? बाबासाहेबांनी हे सुद्धा सिद्ध केलं की गुजराती मूळचे मुंबईचे नाही तर गुजरातचेच आहेत. जसे पोर्तुगीज, ब्रिटिश, फ्रेंच, डच मुंबईत स्वतःहून आले, तसे गुजराती आलेले नाहीत. तर ब्रिटिशांनी त्यांना मध्यस्थ दलाल म्हणून काम करण्यासाठी मुंबईला बोलावून घेतलं होतं. ब्रिटिशांनी गुजराती व्यापाऱ्यांसोबत केलेला लेखी करारच बाबासाहेबांनी पुढे मांडला. हे करारपत्र 1671चं आहे, म्हणजे शिवरायांच्या काळातलं आहे. यासोबत महाजन सभा आणि ब्रिटिश यांच्यातला पत्रव्यवहार बाबासाहेबांनी समोर आणला. त्यानुसार गुजरात्यांनाच इथे राहण्यासाठी, व्यापारासाठी, गोदाम आणि कारखाने काढण्यासाठी फुकट जमीन देण्यात आली होती. पुढे व्यापारात कर सवलत देण्यात आली, जहाज आणि मालमत्तेला संरक्षण पुरवण्यात आलं. यानंतर कुठे ते गुजरातमधून मुंबईत आले आहेत याचे लिखित पुरावेच बाबासाहेबांनी विरोधकांच्या तोंडावर मारले. मुंबईत जसा गुजरातांनी व्यापार वाढवला तसाच तो त्यांनी कलकत्त्यात सुद्धा वाढवला. बिहारच्या खाणींमध्ये ते मालक आहेत, म्हणून कलकत्ता आणि खाणींचा भाग असलेला बिहार गुजरातला जोडणार काय? विरोधकांना कदाचित आतापर्यंत घामच फुटला असावा. पुढे बाबासाहेबांनी आणखी एक मुद्दा मांडला, मुंबईला पाणी कोण पुरवतं, गुजरात की महाराष्ट्र? ज्या विजेवर गुजरात्यांचे व्यापार कारखाने चालतात ती वीज कुठून येते, महाराष्ट्रातून की गुजरातमधून? कामगार शक्ती कुठली आहे? जर वीज, पाणी, कामगार शक्ती महाराष्ट्राची तर मुंबईवर मालकी महाराष्ट्राचीच. बाबासाहेबांच्या पुराव्यांसमोर तत्कालीन सरकार आणि विरोधकांची ततपप झाली. सर्वच्या सर्व 9 प्रश्नांची उत्तर सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या तोंडावर फेकून विरोधकांची बोलतीच बंद केली. तत्कालीन पुराव्यांची ताकद, योग्य संशोधन आणि तर्कशुद्ध युक्तिवाद यांची फौज बाबासाहेबांनी महाराष्ट्राच्या बाजूने उभी केली होती. काँग्रेस सरकार पार हादरलं होतं. मोरारजी देसाई समोर नवीन पेच निर्माण झाला होता.
1956 साली बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं, पण त्याच्या आधीच त्यांनी मुंबई मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची हे ठणकावून पुराव्यासकट विरोधकांना सांगितलं होतं. 1960 साली हीच मुंबई महाराष्ट्राला मिळाली. महाराष्ट्र हे नवीन राज्य झालं, मुंबई राजधानी ठरली. पण हा महान प्रसंग पाहण्यासाठी बाबासाहेब नव्हते. आज संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा संघर्ष सांगताना हुतात्म्यांचं, नेत्यांचं, शाहिरांचं आपण स्मरण करतो, पण मायभूमी महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी झटणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महान मराठी माणसाचं योगदान सर्वांनीच लक्षात ठेवावं इतकंच. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.